लालगुडा चौक ते भालर मार्गावरील ओव्हरलोड ट्रक वाहतूक तात्काळ बंद करा, ग्रामस्थांची प्रशासनाकडे मागणी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील लालगुडा चौक ते भालर या मार्गावरून दररोज मोठ्या प्रमाणात ओव्हरलोड ट्रक वाहतूक होत असल्याने ग्रामस्थांच्या सुरक्षिततेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. या संदर्भात महेश शेटे, मंगळ बलकी, सचिन खाडे व दीपक मत्ते यांनी जिल्हा परिषद बांधकाम विभाग वणी यांच्याकडे निवेदन सादर केले. ग्रामस्थांच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनात नमूद केले आहे की, वणी तालुक्यातील प्रमुख मार्गावरील या ट्रक वाहतुकीमुळे रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. तसेच दिवसरात्र चालणाऱ्या ओव्हरलोड ट्रक वाहतुकीमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून ग्रामस्थांच्या जीविताला सतत धोका निर्माण झाला आहे. विशेषतः ओकनी, बोरगाव, पिंपळगाव परिसरातील नागरिकांना या वाहतुकीमुळे मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या मार्गावरील ओव्हरलोड ट्रक वाहतूक तात्काळ बंद करण्यात यावी, अन्यथा ग्रामस्थांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. तसेच लालगुडा ते भालर या मार्गाची वहन क्षमता किती मेट्रिक टन आहे, याची माहितीही ग्रामस्थांनी प्रशासनाकडून मागितली आहे. ग्रामस्थांच्या या गंभीर मागणीवर प्रशासन काय निर्णय घेते, याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागले आहे.